हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. समू आणि बाबू इले आहेत. आज आपल्या मुलगी झाली दुसरी, तिचं बारसो हा आणि सगळी तयारी जोरदार चालू आहे. दुसरी मुलगी म्हटल्यावर सम्यान डोक्यात हात लावल्या नाकडे. तर इकडे सगळ्यांची तयारी चालू आहे. ही बाळाची आत्या. तर आपण सगळेजण बारसो करूया. चला काय तयारी केली आहे ती बघूया. इकडे आईची जोरदार तयारी चालू आहे बाहेर. तर इकडे प्राची सगळे खुर्च्यो कुणकेश्वरच्या जत्रेत नेलेले होते, त्यामुळे वाळू लागली आहे, ते झाडून घेता. इकडे बाईची गाडी पार्किंग केलेली आहे, तिकडे माझी गाडी पार्किंग केलेली आहे. आणि इकडे धनू बसला नाईट मारून. इकडे सगळ्यांचं मेकअप वगैरे चालू आहे. दुकान आज बंद हा. आणि इकडे बारशाची तयारी केली आहे. पाळणा, शिवाजी महाराज. तर अशा प्रकारे सगळी तयारी तर झाली आहे. आणि बाळाच्या मामाची गाडी इली आहे, पुढं असून पाहुणे मंडळी इली. इकडे धनू रांगोळी काढता. होता
फोटो सांग. बाळू शोधित होतय मोठो.
कशाक तो?
बाळू पाण्यात घालू नको. आधी तुझ्या पोरग्या घालूचा पाण्यात बाळू घातल्याशिवाय परत बाळू येऊ पळा.
हा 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 बाळ बाळू
होय महाराज. मग
मागच्या टायमाक बाळू घातलाच नाही की? मागच्या टायमाक बाळू घालू विसरला.
असंच काहीतरी वाटता. नको उठू एवढे बाहेर तू झोपा नाही, किरकिर करीत हवा. किरकिरच जाऊ सगळा.
नाही नाही, मगाशी मांडीवर घेतला होता उचलून पण.
माणसांच्या हातात घेणारी स्वाद जमती बाळू.
ते हे पाहिजे होतं ग.
मग तू सोना गुटाळूचा मग हो वरवंटो ना एवढ्या दोन ना ते या ठेव तकडे बाजू.
वरवंटो. वरवंटो. वरवंटा. हो, एवढं एवढं मीडियम साईज होतं.
तर गावी कसो काय बारसो करतात ह्यो आपण बघता. या ठिकाणी पहिली आधी पूजा करून घेतली जाता, जी बाळंती नसता, बाळाची आई असता तिच्याकडून आंब्याची पाना ठेवली जातात देवांच्या नावान. आणि प्रत्येक देवाक ग्रामदैवत असतात, कुलदैवत असतात किंवा इतर दैवत ह्यांची पूजा केली जाते. आणि ही सगळी पानानंतर तुळशीत नेऊन ठेवली जातात. तर मामी इली आपली, मामी जरा पायांचो त्रास हा, तिका हय येवसाठी किंमत कमीत कमी अर्धो तास चालाचो लागला असणार, थोडासा अंतर असान देखील. इकडे बाळ देखील बांधून ठेवले नाही सरळ. आणि ही सगळी माणसं एक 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 गोळा झाली आहेत. इकडे फोटोशूट चालू आहे धनूचा. आणि पहिली ओटी माहेरची असता, तर कस्तुरीची वहिनी ओटी भरता. तर गावात एक मोठी पद्धत असता, ती म्हणजे एखाद्या आपण पाहुण्याकडे गेलो की त्यांच्या शेजाऱ्यांका वगैरे पत्रिका दिल्या जातात किंवा आमंत्रण दिला जाता आणि त्यांका शक्य जरी नाही झाला तरी अशा वेळेक त्यांच्याकडची ओटी पाठवली जाता. ही मानाची ओटी असता. तर कुडाळमधनं जी ओटी इल्ली होत त्यो हाताबरोबर भरून घेतल्या कस्तुरीच्या वहिनी. आणि आता माझी मोठी वहिनी आमच्या घरची ओटी भरता. तर अशा प्रकारे या कार्यक्रमाक सुरुवात होता. बाळासाठी आणलेली गिफ्ट असतील, झबल्या टोपऱ्याचे बॉक्स असतात आणि ओटी मानाची. तर इकडे बाहेर आता बहीण इली माझी. तर पाहुण्यांची ओटी आता चालू झाली हो. आणि इकडे बाहेर जसं कार्यक्रम चालू आहे तसं आत बारसो म्हटलो की चिवडो, लाडू आणि पेढे, त्याचबरोबर महत्त्वाचे म्हणजे घुगऱ्यो वाटले जातात. आणि त्या वाटप करूचो प्लेट जो होत तो आत भरणा चालू हा.
हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा. हो हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
माळा ती गळ्यात घे वाचायला ना आता काढीत बसत
सजली गा मऊ मऊ गा मऊ मऊ मखमालीची शय्या, निजली गा बाळाची गोरी गोरी काया, बालरूपडे देवाचे फुलविते
आकडो हा. ही धरा नाही दी दी नको काढू नको का बाळू तर ठेवलं काय तुम्ही गळ्यात घाला.
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना, हो हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा फिरतो खेळना, हो हलके हलके जोजवा जोजवा बाळाचा पाळणा.
आहे हे का घेतं?
पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळना.
पाण्यात टकली लवकर.
वाटते खूप आहे हा.
पाण्यात ते
किती पुण्यवान मी भाग्यशाली, देवाने मला कन्या हो दिली. कुस माझी आज पावन झाली, जो बाळा जो जो गो. कुस माझी आज पावन झाली, जो बाळा जो जो गो. मुलीच्या जन्माने आनंद झाला, दारी वाढेल आता प्रेम जिव्हाळा. येईल समृद्धी दोन्ही घराला, जो बाळा जो जो गो. येईल समृद्धी दोन्ही घराला, जो बाळा जो जो गो.
हा हा, तू आधी सांग.
येईल समृद्धी दोन्ही घराला, जो बाळा जो जो गो. नका जो जो गो.
शाळेत होता ना.
श्राव्या समीर मिराशी.
आता नंतर.
श्राव्या श्राव्या.
घेऊन जायला मांडी.
किती
गेलो ये रे.
हा चल घेतलं.
बाळा जो जो रे बाळा जो जो रे, पापंका पंकात झोपुनी डोळ्यांची पापणी, बाळा जो जो रे, हिरव्या पानावरी झोपडी वेलीची लेकरे, बाळा जो जो रे बाळा जो जो रे, पुढे खेळणे बाळा सांगते झोपे मधुनी चाळविते.
आहे यजमानी ना.
वाईट वाईट दे घालणे नाही, वाईट घालणे येते.
आणि प्राची इकडे सरबत मंत्री झोपली आहे. अशी झोपली आहे, कशी झोपली आहे?
आता
मम्मीकडे जा, मम्मीकडे जा तिकडे.
नाही.
तर जसा शाळेत नाव घातलं जातं तसा बारशाच्या दिवशी पानवट्यावर जाऊन त्या मुलाच्या नावान विधी केले जातात. चला बघूया काय नेमके विधी आहेत ते.
पाणी वर पुरे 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 बस. हात धुवून रांगोळी घाल. हात सगळं बाजूक दे. रुजवात उजवात करा आणि हे आता कोण गोळ्या बुती करा आता शिवरू नका.
चालू जाता, थांब थांब, चालू थांब.
रुजाक ठेवतली, रुजाक कोंबडी कोण जड आता आता चेपून ठेवा. सरळ खाली करतो काय टोप टोप खाली.
हम्म.
हा हम्म, असं दे रवान दे. आणि तू लाडू बिडू ठेव. पाटाक लाव. सुरुवात झाली. फुल दे बाय तुका. फुल ते कोचून घालाय वाय राखण्याक ठेव, राखण्याक ठेव.
राखणो खुश होतलो गोंडो बघून.
आणि ह्या कर अगरबत्ती बाबा ते ते एक पाटाक लाव.
एक राख नाही
काय सांग.
नको सगळ्यात एका तर दोटी आहे ना. नेक्स्ट पुढचं तांब्यो. नेक्स्ट जाऊ जा, उद्यापासून येऊक झाला आता पाटार. तकडे तकडे तोय तकडे तकडे शाताई.
हंड्यावर हंडे, हंड्यावर कळशी, समीर ब्राह्मणाचं नाव घेते श्राव्याच्या बारशाच्या दिवशी.
वा वा. चुरमुरे येले चुरमुरे फुल का. हम्म, चला उद्यापासून सुरुवात.
उद्या स्पेशल काय?
तर बारशा दिवशी सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे कान टोचणे. सोनार बोलवून त्यांच्याकडून लहान मूल जे असतं, मुलगो असून दे किंवा मुली असून दे, त्याचे कान टोचले जातात. कस्तुरीकडे रडाक लागला पोरग्या म्हणून माका घेऊक सांगितल्यानी, तर माझ्याकडे इल्या तर अधिकच धुमशान घालूक लागला आणि शेवटी सोनार होते ते पण घाबराक लागले. पोरग्यान घातलेला धुमशान बघून मी वळखलं ह्या काय माझा काम नाही आहे, तरी देखील म्हटलं थोडं वेळ बघूया, पण होय नाही होय नाही चालेपर्यंत खूप वेळ झालो, पोरग्या काय ऐकाक तयार नाही. मग शेवटी आम्ही आमच्या वहिनीकडे दिला आणि तिका सांगितलं तू घे, आणि तिना धरल्याच्या नंतर तरी त्या गप्प राहावात अशी आमची शंका होती, तरीसुद्धा कसं तरी एक कान टोचूक दिल्यान आणि शेवटी कस्तुरीकच घेवचा लागला. तर अशा प्रकारे आपण बारसो साजरो केलो. आपल्या मुलीचं नाव श्राव्या ठेवला. तुमका नाव कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आजचो व्हिडिओ अशा प्रकारे आपण बारशाचो बनवलो. शूटिंग करूक मी स्वतः थंय असल्यामुळे म्हाका तेवढो वेळ भेटलो नाही, तरी पण आजचो व्हिडिओ कसो वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोकणातले असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. टाटा, बाय बाय. उद्या भेटाया पुढच्या व्हिडिओत.